Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे लोकसभा मतदारसंघातील खासदार शोभाताई बच्छाव यांनी नुकताच सटाणा तालुक्यासह नामपूर इथं प्रवीण सावंत यांच्या घरी भेट देऊन महाराष्ट्रातील एक नंबरवर असलेली नामपूर सोसायटी इथं भेट दिली. सुभाष बाजीराव सावंत, राजेंद्र बाजीराव सावंत यांच्याही घरी भेट देऊन ओम ज्वेलर्सचे थेट भेट दिली. सटाणा येथील पंचायत समिती सटाणा बागलान एलिंको कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधव यांच्यासाठी विविध उपकरण वाटप करण्यात आले. यावेळी 20 बॅटरी सायकल, 100 ट्री सायकल, कानाचे मशीन, काठी व इतर वस्तूंचे वाटप करण्यात आले. सर्व लाभार्थी 298 यांनी लाभ घेतला. कार्यक्रम झाल्यानंतर ताईंनी किकवारी येथे स्वप्नील भास्कर अहिरे इयत्ता 7वी, सार्थक सचिन खैरनार इयत्ता 7वी या दोन्ही मुलांचे कौतुक केले. किकवारी इथं 8 दिवस ते 9 दिवसांपूर्वी एक घटना घडली असता मुलांना चाकूचा धाक दाखवून 10 लाखाची खंडणी मागणाऱ्या हल्लेखोराला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याची दखल घेत ताईंनी भेट दिली व संतोष पाडवी यांचेही कौतुक केले. यांच्या धाडसीमुळे चोर सापडला असं गौरवोद्गार खासदार ताईंनी केले. सदर घटनेच्या संदर्भात खासदार ताईंनी सटाणा पोलीस स्टेशनचे PI Pawar यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून तातडीनं उर्वरित हल्लेखोरांचा शोध घेऊन कारवाईच्या सूचना दिल्या. ताईंनी सांगितले की या तिन्ही मुलांना बालशौर्य पुरस्कारबाबत शासनाकडे मागणी करून पालकांना पुरस्कार देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित खासदार शोभाताई बच्छाव, काँग्रेसचे प्रांतिक सदस्य यशवंत अहिरे, डॉक्टर बच्छाव, गजेंद्र चव्हाण, गट विकास अधिकारी गायकवाड, शक्ती दळवी, किशोर कदम, तुषार खैरनार, नाना कुमावत, लालचंद सोनवणे, प्रेम राणा भोये, दिव्यांग प्रतिनिधी राजू जगताप, शेखर परदेशी, कैलास बोरसे, प्रकाश देवरे, रत्नाकर सोनवणे व इतर मान्यवर तसेच पत्रकार वामन शिंदे हे उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.